नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपल्या सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज जो विषय मी घेऊन आलो आहे हा विषय सर्व काळूबाई भक्तांसाठी महत्त्वाचा असा विषय आहे. काळूबाईच्या विषयी हल्ली सध्या एक व्हिडिओ यूट्यूबला प्रचार करत आहे की काळूबाईच्या डोंगर पायथ्याला जो जाळीतला म्हसोबा आहे, हा जाळीतला म्हसोबा काळूआईचा थोरला भाव आहे, सख्खा भाऊ आहे, असं एक माहिती प्रसारित केली जात आहे. आणि खरोखरच मग या माहितीला आधार काय आहे, हे खरं आहे का? तर सर्वप्रथम काळूआई कोण आहे हे समजून घ्या. काळूआई ही पार्वतीचा अवतार, महाकालीचा अवतार ही काळूआई. म्हणजे मूळ अव मूळ देवी कोण? पार्वती. त्या देवीनं अवतार घेतला महाकालीचा आणि महाकालीचा अवतार म्हणजे काळूआई, म्हणजे ती पार्वतीच आहे. आता म्हसोबा म्हसोबा याविषयी बोलत असताना म्हसोबाच्या उत्पत्तीच्या संदर्भात दोन मत आहेत. पहिलं एक मत असं आहे की देवीनं ज्या महिषासूर राक्षसाचा वध केला त्यालाच वर स्वरूपात महिषाचा म्हसोबा झाला आणि म्हसोबा म्हणून आपण त्याची पूजा करतो, म्हणजे हा दैत्य आहे, म्हसोबा हा दैत्य आहे आणि महिषासुराचा म्हसोबा झाला. दुसरं मत जे आहे ते असं म्हणतं की शिवशंकराचा महेश नावाचा अपभ्रंश होऊन म्हसोबा झाला. म्हणजे म्हसोबाच्या विषयी उत्पत्ती ती जर मतं पाहायची म्हणलं तर त्याची दोन मतं आहेत. एक महिषासुरापासून उत्पत्ती झालेली आहे आणि दोन शिवशंकरापासून उत्पत्ती झालेली आहे. याच्या व्यतिरिक्त पुराणामध्ये कुठंही वेगळं असं मत काही नाही. आता पहा, जर पार्वती हीच काळूबाई आहे तर शिवशंकर जर म्हसोबा असेल तर पती आपल्या पत्नीचा सख्खा भाऊ कसा होईल? होऊ शकेल का? नाही. दुसरा विषय, जर महिषासूर याचा म्हसोबा झाला असेल तर देवीनं तर त्याचा वध केलेला आहे महिषासुराचा, हा दैत्य होता, दैत्य देवीचा भाऊ कसा असेल? हे दोन्हीही मतं चुकीचे आहेत. परंतु बंधू भगिनींनो लक्षात घ्या, आज जाणून बुजून किंवा काहीतरी अर्धवट बुद्धी दाखवून सर्वत्र प्रचार केला जातोय. काळूआई देवस्थान इतकं चांगलं आहे, इतकं जागृत आहे, काळूआई इतकी मयाळू आहे, परंतु तिच्याविषयी अनेक गैरसमज पसरवले जात आहेत. काही अडाणी लोक वाटेल ते ओरडत आहेत. त्यांना इतिहास माहीत नाही, त्यांना पुराण माहीत नाही, त्यांना ग्रंथ माहीत नाही, त्यांना उत्पत्ती माहीत नाही, काहीच माहीत नाही, परंतु ते असेच बोलत आहे. आणि यातूनच एक अपप्रचार केला जातोय की jalitla mhasoba हा काळूबाईचा सख्खा भाऊ आहे. शक्य आहे का? एकतर तो शिव आहे, नाही तो तर तो दैत्य आहे. शिव हा पार्वतीचा पती आहे आणि दैत्य याला तर पार्वतीने स्वतः ठार मारलेला आहे. दैत्य देवीचा भाऊ कसा होऊ शकेल? दोन्ही अर्थानं jalitla mhasoba काळूबाईचा सख्खा भाऊ नाही, नाही आणि नाही. आणि हे ज्याने हे माहिती ज्याने कोणी प्रसारित केलेली आहे, माहिती दिलेली आहे, त्या व्यक्तीचा मी जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर काळूबाईच्या सर्व भक्तांनी सुद्धा या माहितीचा विरोध केला पाहिजे. आणि ह्या अशा माहित्या पुरवूनच हे देवस्थान बदनाम होत चाललेलं आहे. कोणीही उठतं, काहीही बोलतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतोय, jalitla mhasoba आणि काळूआई यांचं भावा बहिणीचं नातं नाही, तो काळूआईचा शिपाई आहे असं समजा तुम्ही, किंवा त्या डोंगरचा रक्षक आहे. मी त्या जाळीतल्या म्हसोबाचं महत्त्व कमी करत नाही, मी एवढंच सांगतोय की तो काळूआईचा भाऊ नाही. आता दुसरा एक आरोप की पंचवीस एक दोन हजार पाच रोजी पंचवीस एक दोन हजार पाच रोजी मांढरगडावरती एक दुर्घटना घडली होती, हे आपणा सर्वांनाच माहीत आहे. आणि ह्या दुर्घटनेमध्ये जवळजवळ तीनशेच्या आसपास लोक मृत्युमुखी पडले होते. अनेक लोक अनेक लोक मूर्खतापूर्वक असे बोलत आहेत की हे बळी काळूआईनंच घेतले, काळूआईनं हे लोक मारले, जर तिथं देवी असेल तर देवीने ही दुर्घटना कशी होऊन गे दिली, देवीने हे जीव कसे घालवून दिले, देवी का वाचवायली नाही? किंवा काही लोक म्हणतात की काळूआईनंच ते मारले. आणि आपला सातारा जिल्ह्याचा भाग सोडला तर अगदी खालच्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये किंवा दुसऱ्या भागामध्ये काळूआई देवस्थानाविषयी दहशत आहे, गैरसमज आहे, तिथं करणी चालते, वाईट गोष्टी चालतात, काळूआई एखाद्याच्या पाठीमागे लावली जाते, काळूआई एखाद्याला त्रास देते, असे अनेक गैरसमज निर्माण केलेले आहेत. आता पंचवीस एक दोन हजार पाच रोजी जी घटना <clears throat> घडली ती घडली, नक्कीच घडली, पण याच्या पाठीमागचं कारण सांगत असताना मी आपणा सर्वांना एक प्रश्न विचारतो की आजपर्यंत चेंगराचेंगरीच्या दुर्घटना देवस्थानापाशी कितीतरी घडलेल्या आहेत. मग तो कोणताही धर्म असो, मक्का मदिनेमध्ये घटना घडलेल्या आहेत, ख्रिश्चनमध्ये झाल्या आहेत, शीखमध्ये झालेत, हिंदूंच्यामध्ये झालेत, अनेक ठिकाणी देवस्थाना ठिकाणी जिथं जास्त लोक जमतात आणि तिथं काही ना काही कारणास्तव दुर्घटना झालेल्या आहे, केदारनाथाला घडलेल्या आहेत, अशा अनेक ठिकाणी या घटना घडत असतात. त्यावेळेला अनेक लोकांचा प्रश्न असा असतो की देव आहे तर देव वाचवाय का आला नाही आणि देवानं ही दुर्घटना का टाळली नाही? याचं सर्वात महत्त्वाचं उत्तर असं आहे की पहा, अनेक वेळेला देवाची पूजा करत असताना मंदिरामध्ये हार्ट अटॅकनं पुजाऱ्यांचा स्वतः जीव गेलेला आहे. एवढंच काय, जे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांचा सुद्धा ऑपरेशन करताना स्वतःच हार्ट अटॅकने जीव गेलेला आहे. म्हणजे मी तुम्हाला एक सत्य सांगतो, हे सत्य समजून घ्या. जो जन्माला आलेला आहे तो मरणार आहे. जन्माची वेळ आणि मृत्यूची वेळ हे विधात्यानं निश्चित केलेले आहे. या पृथ्वीवरती अवतार आलेले आहेत ते सुद्धा मृत झालेले आहेत. देवाचे खूप मोठे भक्त जे देवावर बोलत होते त्यांचा सुद्धा काहींचा ॲक्सिडेंट झालेला आहे, दुर्घटना झालेली आहे. किंवा पंढरपूरचे एक संत होते बा, ते गौंडी काम करायचे, खूप मोठे संत होते, अख्खा वाडा त्यांच्या शरीरावरती पडला, शरीर छिन्न विच्छिन्न झालं. विठ्ठलाचे फार मोठे भक्त होते. सांगण्याचा अर्थ असा आहे की ज्या वेळेला तुम्ही जन्म घेता त्यावेळेला तुमचा मृत्यू निश्चित असतो. आणि विधात्याचं म्हणजे परमेश्वराचं स्वतः हे विधान आहे आणि त्यामध्ये स्वतः परमेश्वर ढवळाढवळ करत नाही. ज्याचा जन्म आहे त्याचा मृत्यू आहे. आणि पहा, आपला जन्म कुठं व्हायचा आहे हे सुद्धा विधात्यानं ठरवलंय, तसंच तुमचा मृत्यू सुद्धा कुठं होणार हे सुद्धा ठरवलेलं आहे. आता जिथं दुर्घटना घडतात, उदाहरणार्थ काळूबाईवरती घटना घडली, तीनशे साडेतीनशे जे काही लोक मारले गेले, मृत पावले, या वेळेला सर्वांची वेळ तिथं आलेली होती आणि त्यावेळेला ते लोक जाणार होते आणि हे विधीचं विधान आहे. दुसरा विषय आहे की परमेश्वराच्या राज्यामध्ये जन्म आणि मृत्यू ही घटनाच नसते. आत्मा अमर असतो हे तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळं काळू आईनं हे लोक मारले किंवा काळू आईनं त्यांचं रक्षण का नाही केलं हे पूर्ण चुकीचं आहे. उलट मृत्यू तर कुठेही होतो ना, घरात होईल, टॉयलेटमध्ये होईल, बाथरूममध्ये होईल, हायवेला होईल, हॉस्पिटलमध्ये होईल, कुठेही होईल. उलट देवाच्या दारात मृत्यू झाला, खूप चांगलीच गोष्ट झाली ना ती, कारण मृत्यू कुठं व्हावा हे आपल्या हातात नाही आहे. त्यामुळं अनेक वेळेला ती दुर्घटना आठवून जे लोक काळूबाईचा उल्लेख करतात या महामूर्खांना माझं एकच सांगणं आहे, जर जगाच्या पाठीवरती फक्त आणि फक्त काळूबाईच्या मांढरगडावरतीच लोकांचा मृत्यू झाला असेल आणि जगात कोणीही कुठंही मरत नसेल तर मी तुमचं म्हणणं मान्य करेन.
परंतु अनेक ठिकाणी अशी प्रत्येक धर्मातील ठिकाणं आहेत, ती त्यांच्या धार्मिक ठिकाणी असे चेंगराचेंगरी झालेले आहेत, काही दुर्घटना झाले, तिथे लोक मृत्युमुखी पडलेले आहेत आणि हे हजारो वर्षापासून चालत आलेलं आहे. कारण जन्म आणि मृत्यू कुठं होईल सांगता येणार नाही. आपण पा-, पाहिलंच पाठीमागं की कीर्तन करताना त्या महाराजांना अटॅक आला आणि ते तिथं वारले. म्हणजे मृत्यू कुठेही होईल, परंतु प्रभूचं कार्य करत असताना प्रभूच्या दारात जर आला तर भाग्याचीच गोष्ट आहे ना, चूक काय? उलट आज जे लोक तिथं वारले, ते मारले गेले, ते कुठं ना कुठं मरणारच होते, कधी ना कधी त्यांचा मृत्यू होणार होता. आज तिथं त्यांची वेळ आली, काळूबाईच्या दारात झालं. त्यामुळं हाही आरोप काळूबाईवरती करणं चुकीचं आहे. दुसरी गोष्ट आज तुम्हाला सांगतो, काळूबाई, mandharchi kalubai ही अत्यंत शक्तिशाली देवता आहे, अत्यंत जागृत आहे. अनुभव घेऊन पहा. आणि ही खूप कनवाळू आहे, मायाळू आहे, आपल्या भक्तावरती विनाकारण दया करत असते. आजसुद्धा माझ्याकडे असे लोक आलेले आहेत जे हिंदू धर्मातले नाहीत, दुसऱ्या धर्मातले आहेत आणि त्यांच्या शरीरामध्ये काळूबाईचं वार येते किंवा ते काळूबाईचे भक्त आहेत. म्हणजे ही आई जी आहे ती हिंदूंची आहे असं नाही आहे, सर्व मानवजातीची आहे, प्रत्येक ब्रह्मांडाची आहे. किंबहुना ईश्वर हा कोणत्याही जाती धर्माचा नसतो. आणि या आईचं खूप सत्वपण आहे. मी स्वतः तिचे अनुभव घेतलेले आहेत. आता व्हिडिओमध्ये जाहीरपणे हे सांगणं चुकीचं होईल. त्यामुळं जर आपण काळूबाईचे भक्त असाल तर सर्व भक्तांना माझी विनंती आहे की काळूबाईविषयी जर काही गैरसमज होत असतील, कोणी काही अपप्रचार करत असेल तर ते खोडून काढा, त्याचा विरोध करा, निषेध करा. आजपर्यंत मी कितीतरी व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही पाहिले असतील की काळूबाईच्या विषयी जे गैरसमज झालेले आहेत ते काढून टाकण्याविषयी. तर हे असं चुकीचं आहे. आणि पुन्हा एकदा सांगतोय की jalitla mhasoba हा काळूबाईचा सख्खा भाऊ, थोरला भाऊ असं काही नाही. हे अफवा आहेत, केवळ ही स्टंटबाजी आहे आणि मी याचा विरोध करतोय. आणि आपण सर्व काळूबाईच्या भक्तांनी देखील त्याचा विरोध केला पाहिजे, तरच आपण भक्त आहे. केवळ मंदिरात जाणं, जप करणं, नामस्मरण करणं एवढीच भक्ती नाही ना. जर कोणी देवस्थान बदनाम करत असेल तर त्याच्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे, आईचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे, आईच्या दे-, देवस्थाना ठिकाणचं पावित्र्य राहिलं पाहिजे, ते देवस्थान सर्वत्र त्याचा प्रसार झाला पाहिजे, यासाठी सुद्धा कार्य करणं ही भक्तीच आहे ना. त्यामुळे यासाठी देखील कार्य करा, गप्प बसू नका. आणि हे दोन्हीही मुद्दे पूर्णपणे धादांत खोटे आहेत. आणि दुःख असं वाटतं की एक हिंदूच अशा गोष्टी करतोय, एक हिंदूच हिंदूला बदनाम करतोय, हिंदूच हिंदूंच्या देवी देवतांचा अपप्रचार करतोय, तर हे मुळात चुकीचं आहे. आणि कोणीही अर्धवट ज्ञानानं यूट्यूबवरती माहिती देत जाऊ नका. त्याचबरोबर आपल्याला एक नम्र विनंती आहे की दर महिन्यामध्ये मी ध्यानधारणा योग शिबिर घेत असतो. या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये ध्यान करण्याचे वेगवेगळे प्रकार, मन शांत करणं, मानसिक त्रास शांत करणं, दैवी शक्ती मिळवणं, सुरक्षा कवच बनवणं, वा वास्तुदोष निवारणापासून ते दुष्टशक्ती निवारण्यापर्यंत बरंच काही इथं शिकवलं जातं. आणि इथं आलेले लोक खूप त्यांच्या सुधारणा झालेल्या, खूप चांगले अनुभव आलेले आहेत. तर आता फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं शिबिर झालेलं आहे. आता मार्च दोन हजार चोवीसमध्ये शिबिर होणार आहे. जरी ते झालं तर ते कोणत्या ना कोणत्या रविवारीच होणार आहे. मी त्याची तारीख कळवेनच, परंतु त्या अगोदर तुम्ही रजिस्ट्रेशन ताबडतोब करून ठेवा, कारण जागा मी मर्यादित घेत असल्यामुळं अनेक लोक येतात आणि रजिस्ट्रेशनला पुन्हा जागा मिळत नाही. तर ज्यांना या येण्याचे इच्छुक आहेत त्यांनी आत्ताच रजिस्ट्रेशन करा आणि मी जो नंबर दिला या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.